महाराष्ट्रातील शासकीय व निमशासकीय आस्थापनांमध्ये वर्षानुवर्ष कंत्राटी तत्वांवर सेवा बजावत असलेल्या कामगारांना 2040 दिवसांहून अधिक सेवा करूनही आजवर कायमस्वरूपी नोकरी मिळालेली नाही. ही अन्यायकारक स्थिती तात्काळ दूर करून अशा कष्टकरी कामगारांना त्वरित नियमित करण्याची मागणी पॅन्थर क्रांतीवीर जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेनं केली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय साहेबराव वाहुळे अण्णा यांनी कामगार उपायुक्त विकास माळी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे हा विषय मांडला असून या कामी शासनाने 15 दिवसाच्या आत ठोस कार्यवाही न केल्यास संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन उभे करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. 240 दिवसांपेक्षा अधिक सेवा केलेल्या सर्व कंत्राटी व अस्थायी कामगारांचे नियमितीकरण त्वरित करावे. समान काम समान वेतन या तत्त्वाची अंमलबजावणी करावी. आउटसोर्सिंग पद्धत त्वरित बंद करून थेट भरती प्रक्रिया सुरू करावी. सेवा पुस्तिका, EPF, ESI, bonus सवलती आणि निवृत्ती लाभ लागू करावेत. विजय वाहुळे यांनी सांगितले की या कामगारांनी कोरोना काळात देखील जीव धोक्यात घालून सेवा बजावली आहे, तरीही त्यांना केवळ कंत्राटी पद्धतीत पिळून काढले जात आहे. हा केवळ आर्थिक नाही तर संविधानिक हक्कांचा आणि सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे. त्यामुळे सरकारनं तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा कामगार रस्त्यावर उतरतील. ही लढाई केवळ एका संघटनेपुरती मर्यादित न ठेवता राज्यातील इतर कामगार संघटनांनाही एकत्र करून राज्यव्यापी संघर्ष उभा करण्यात येईल, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. निवेदन देताना उपस्थित विजय साहेबराव वाहुळे अण्णा, संस्थापक अध्यक्ष व नाशिक तालुका अध्यक्ष रमेश लभडे आणि इतर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी.